समजा जर आपल्याला कोणी पूजा करायला सांगितली किंवा आपल्याला देवाची पूजा, घरच्या देवांची पूजा करायची वेळ आली तर मग ती कुठल्या पद्धतीने पूजा करायची? कारण आपण हे ऐकलेलं असतं की देवाची पंचोपचार पूजा करतात, षोडशोपचार पूजा करतात, मानस पूजा करतात, पण नक्की कुठल्या पद्धतीने रोजची देवाची पूजा करायची हा आपल्यासमोर एक छोटासा का होईना प्रश्न असतो. बरं, काही काही वेळेला काय होतं की आपण तिथेच असतो असं नाही, परगावी असतो, तिथे सांगायला कोणी नसतं. आणि मुख्य म्हणजे काय असतं की आपल्या मनात एक ना छोटीशी भीती असते की आपल्यात नाही पूजेचा जो सिक्वेन्स किंवा ज्या पद्धतीने पूजा करायला पाहिजे ते जर आपलं चुकलं तर काय होईल, देव आपल्यावर रागवेल का, आपल्यातनं चुका झाल्या तर काय होतील. तर असं काहीही होत नाही. पहिली गोष्ट, आपण नेहमी मनातली भीती ही काढून टाकायला पाहिजे. पूजा ही पूजा असते, पूजा ही मनापासून करायची असते आणि ते आपण देवाला सगळं ते अर्पण करत असतो आणि म्हणून तिला आपण पूजा म्हणतो. देवाची रोजची आपण पूजा जी करतो ती कशी केली पाहिजे, तर ती पंचोपचार पूजा केली पाहिजे. षोडशोपचार जी पूजा आहे ती कधी करतो आपण, की ज्यावेळेला एखादं सत्यनारायणाची पूजा असेल, मंगळागौरीची पूजा असेल आणि गुरुजी येणार असतील किंवा आणखीन मोठी जर पूजा असेल तर ती षोडशोपचार पूजा केली जाते. घरातली रोजची जी पूजा असते ती पंचोपचार पूजा केली जाते. अशा या पंचोपचार पूजेचे मुख्य 5 अंग कुठले बरं, तर एक गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य. या 5 अंगांनी जर आपण देवाची पूजा केली तर ती देवाला पोचते. देवाला पोचते म्हणण्यापेक्षा आपल्याला सुद्धा तेवढंच समाधान मिळतं. म्हणून आपण आता पंचोपचार पूजा कशी करायची ती थोडक्यात बघूयात. पंचोपचार पूजा सुरू करण्याच्या आधी आपण सगळे आपल्या देवघरातले जे देव असतील ना ते पहिल्यांदा ताम्हणामध्ये घ्यावे. त्यांना पंचामृताने किंवा दुधाने, पाण्याने त्यांना स्नान घालावं, स्वच्छ पुसावं, जागच्या जागी ठेवावं आणि मग नंतर पंचोपचार पूजा आपण सुरू करावी. पण एक लक्षात ठेवायचं, कुठलीही पूजा आपण जर करत असू, म्हणजे आता मी करत असेल तर मी पहिल्यांदा स्वतःला हळदी कुंकू लावून घेते. पुरुषांनी जर करायची असेल तर पहिल्यांदा त्यांनी गंध लावून घ्यायचं आणि मग पूजेला सुरुवात करायची. आणि मुख्य म्हणजे आसन घ्यायचं. पंच उपचार ती पंचोपचार पूजा. पहिला उपचार कुठला? गंध. तर मग गंध लावताना जे पुरुष दैव आहेत, दैवता आपले आहेत, म्हणजे गुरुदेव दत्त आहेत, शंकर आहेत किंवा स्वामी समर्थ आहेत, गजानन महाराज आहेत, या सगळ्यांना आपण गंध लावायचा असतो. किंवा शंकराची पिंड असते त्याला गंध लावलं जातं. आणि हळदी कुंकू ज्या आपल्या देवी असतात, म्हणजे लक्ष्मी असते, अन्नपूर्णा असते, त्यांना आपण हळदी कुंकू व्हायचं असतं. ही झाले पहिलं गंध या आपल्या उपचाराबद्दल आपण माहिती घेतली. गंधनंतर पुष्प. पुष्प म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची सुवासिक फुलं ही जी आहे ती देवाला वाहणं. ती फुलं वाहताना नेहमी देठाची बाजू जी असते ती देवाला व्हावी. ज्या काही काही देवांना त्यांची ठराविक रंगाची ठराविक फुलं आवडतात, त्यातल्या त्यात चाफा आणि गोकर्ण ही जी फुलं ती सगळ्या देवांना चालली आवडतात, त्यामुळे ती सगळ्या देवांना आपण वाहू शकतो. लाल फूल असेल ते गणपती बाप्पाला, पांढरं फूल असेल ते लक्ष्मीला आवडतं. म्हणजे ही जर आपण माहिती एकदा बघून घेतली तर त्या पद्धतीने जर आपल्याकडे तशी फुलं असतील तर ती आपण देवाला वाहू शकतो. समजा जर 2-3च रंग असतील, एवढी वेगवेगळ्या रंगाची फुलं नसतील तर जी फुलं आहेत ती वाहिली तरी सुद्धा चालू शकतं. आता आपलं गंध झालं, पुष्प झालं, आता धूप. धूप म्हणजे काय? उदबत्ती ओवाळणे किंवा धूप ओवाळणे याला आपण धूप म्हणतो. आता धूपनंतर दीप. दीप म्हणजे आपण देवाला निरांजनाने ओवाळणे, याला आपण दीप पूजा असं म्हणतो. नंतर नैवेद्य. नैवेद्य म्हणजे देवाला आपण जे पदार्थ केलेले असतील त्याचा नैवेद्य, गुळ खोबऱ्याचा, पंचामृताचा, केळाचा, जे आपण ठरवलेलं असेल, खडीसाखर असेल, साखर फुटाणे असतील, त्याचा नैवेद्य आपण देवाला दाखवायचा. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर जी आपण करतो ती आरती असते. मग आपल्याला अनेक प्रकारच्या आरत्या माहिती आहेत, प्रत्येक देवाची वेगवेगळी आरती असते. पहिल्यांदा गणपतीची आरती म्हणायची, मग नंतर आपल्या देवघरात जसे देव असतील त्याप्रमाणे आपण आरत्या म्हणू शकतो. आता पंचोपचार पूजेबद्दल तर आपण माहिती बघितली, आता आपण मानस पूजा कशी करायची त्याबद्दल माहिती घेऊयात. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या मनात असतं पण गडबड असते, धावपळ असते, वेळ नसतो. मग पंचोपचार देवासमोर बसून अगदी सागरसंगीत पूजा करायला पण आपल्याला वेळ नसतो. मग अशा वेळेला आपण मानस पूजा करू शकतो. आता मानस पूजा म्हणजे काय, तर मनाने केलेली पूजा. पंचोपचार पूजा जी आहे त्याला जलपूजा म्हटलं जातं आणि मानस पूजा जी आहे त्याला सूक्ष्म पूजा असं म्हटलं जातं. आता ही मानस पूजा करायची कशी? मुख्य म्हणजे मानस पूजेला काहीही साहित्य तुम्हाला लागत नाही, नाही हळदी कुंकू, गंध, पुष्प, नैवेद्य काही लागत नाही. ज्यावेळेला तुम्ही कुठे बाहेर निघालेला आहात आणि तुमची पूजा राहिली आहे अशा वेळेला तुम्ही मन शांत करायचं, अगदी एकाग्र करायचं आणि मानस पूजा करायला सुरुवात करायची. अगदी 2-4 मिनिटांमध्ये मानस पूजा होते. प्रथम डोळे बंद करायचे, मन एकाग्र करायचं. ज्या देवांची आपल्या घरातल्या म्हणा किंवा ज्या देवावर आपली श्रद्धा आहे त्यांची मूर्ती आपण डोळ्यासमोर आणायची आणि नंतर आपण मनातल्या मनात पूजा करायला सुरुवात करायची. आता मनातल्या मनात पूजा म्हणजे काय, थोडंसं अवघड वाटतं पण अगदी सोपं आहे. काही नाही, मी डोळे मिटले, एकाग्र माझं मन केलं, डोळ्यासमोर स्वामी समर्थ किंवा गजानन महाराजांची मूर्ती डोळ्यासमोर आणली. पहिल्यांदा त्यांना हळद कुंकू वाहिलं, गंध लावलं, नंतर मी त्यांना फुलं वाहिली, दिवा ओवाळला, धूपसुद्धा मी त्यांच्याभोवती ओवाळलं, नंतर त्यांना नैवेद्य दाखवला आणि देवाला मनापासून नमस्कार केला आणि देवाला मी सांगितलं की देवा, आज मला ना पूजा सागरसंगीत करायला जमली नाही, आज मी ही मानस पूजा करतोय. आणि असं म्हणून देवाला मनापासून नमस्कार करा, अगदी इथून नमस्कार करा, देवाला ही पूजा नक्की पोचते. आणि मुख्य म्हणजे तुम्ही रेल्वेत असा किंवा कुठे गावाला जात असाल आणि तुमच्या मनामध्ये असं चलबिचल तुमचं झालेलं आहे की नाही देवा मला आता तुझी पूजा करायची राहिली किंवा तुम्हाला तुझं नामस्मरण करायचं राहिलं, अशा वेळेला सुद्धा अगदी 2 मिनिटात तुम्ही मानस पूजा करू शकता. कारण मानस पूजा ही सूक्ष्म पूजा असल्यामुळे ती जास्त परिणामकारक आहे.
तुमच्या आता पंचोपचार पूजा आणि मानस पूजा ह्यातला फरक लक्षात आला असेल. जी तुम्हाला शक्य आहे ती तुम्ही करू शकता. एखाद्या वेळेला जर पंचोपचार पूजा देवाची झाली नाही तर मानस पूजा तुम्ही करू शकता. फक्त एक मात्र लक्षात ठेवायचं, पंचोपचार पूजा करताना आपण जी फुलं वाहिलेली असतात की नाही, ती काही कारणाने आपल्याला काढणं जमली नाही किंवा पूजा करणं जमलं नाही तर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला आपण घराबाहेर पडतो तर ती फुलं ही निर्माल्य झालेली असतात. त्यामुळे ती फुलं, देवावर वाहिलेली फुलं ही काढून टाकणं हे अत्यंत आवश्यक असतं, कारण ते निर्माल्य आहे. एवढं फक्त लक्षात ठेवा. नैवेद्याचं टेन्शन घेऊ नका. गुळ खोबरं, पंचामृत किंवा दूध साखर, खडीसाखर याचा कशाचाही जरी तुम्ही नैवेद्य दाखवला तरी तो देवाला पुजतो. अशा तऱ्हेने तुम्ही पंचोपचार आणि मानस पूजा यातली कुठलीही पूजा करू शकता. मानस पूजा तर तुम्ही केव्हाही कुठे अगदी दिवसातनं 4 वेळा करायची म्हटलं ना तरीसुद्धा करू शकता. अशी मानस पूजा आणि पंचोपचार पूजा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या Aapli sanskruti by anuradha या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे आपल्या मित्रमैत्रिणींना सांगायला विसरू नका. हे जे चॅनल आहे हे घरातल्या सगळ्यांकरता तर आहेच आहे, परंतु ही आपली जी नवीन पिढी आहे की नाही किंवा आमची मधली पिढीसुद्धा ती थोडीशी बावरली आहे, थोडीशी घाबरली आहे की देवाचं हे नाही केलं तर आपल्याला त्रास होईल का, अशी सतत भीती असते. पण एक लक्षात ठेवा, देव हा भक्तीचा भुकेला आहे, त्यामुळे तुम्ही मनापासून पूजा करा. ही पूजा देवापर्यंत नक्की पोचेल ह्याची मला खात्री आहे. धन्यवाद.